अठ्ठावीस जानेवारीला काळ ओढून आला. अठ्ठावीस सकाळी अठ्ठावीस जानेवारीला सकाळी पावणे नऊ वाजता काळ ओढून आला आणि आपल्यातला देव माणूस घेऊन गेला. म्हणून अजितदादा पवार साहेब यांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपण वाहणार आहोत. महिला मंडळ, माझे मिस्टर करण पाटोळे यांनी दादांचं गुणगौरव आणि जी घटना जशी घडली आहे तसंच या गाण्यामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या माता बहिणीनं जरी चुकलं तरी क्षमा असावी. बघा, जेव्हापासून दादा गेले तेव्हापासून एक एक क्लिप व्हायरल होत आहे, वेगवेगळ्या कमेंट येत आहे. राजकारण थोडंसं आपण बाजूला ठेवूया, पण माणूस म्हणून दादांकडे जर पाहिलं तर महिला मंडळ प्रत्येकाला, महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला वाटतंय, मला सुद्धा वाटतंय की दादा खरंच माझ्या सुद्धा घरातला माणूस होता. म्हणून तसं माणूस पुन्हा होणे नाही. आणि माणूस गेल्याच्या नंतर माणसाची किंमत माणसाला कळते. महिला मंडळ जोपर्यंत आहे तोपर्यंत काही वाटत नाही. आपण हक्काने अधिकाराने दादांना बोलायचो. दादा नेहमी म्हणायचे की मी कामाचा माणूस आहे, मला काम सांगा. सकाळी सहा वाजता उठून कामाला लागणारा माणूस म्हणजेच आपले अजितदादा पवार साहेब. म्हणून या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या गीताद्वारे वाहत आहे महिला मंडळ. दादांनी शेतकऱ्यासाठी खूप सुंदर असा उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवलेला आहे. दादांनी सांगितलं आता संध्याकाळी शेतामध्ये पाणी द्यायला जायची गरज नाही. मी भाषण ऐकलं, शेतात रात्रीचा वाघाची भीती आहे, सापाची भीती आहे, नाही का, रान जनावरांची भीती आहे. म्हणून शेतकरी बांधवांच्या अनेकांच्या समस्या दादापर्यंत गेल्या, दादांनी त्या स्वीकारल्या आणि अशी योजना त्यांनी राबवली. म्हणून दादांनी सांगितलं की आता रात्री जायची गरज नाही, सकाळी उठून शेतात जायचं, बटन दाबायचं, दिवस आहे तोपर्यंत पाणी द्यायचं, बटन बंद करायचं आणि आपल्या बायको लेकरामध्ये आनंदाने राहायचं. एवढी आपली काळजी घेणारा माणूस. म्हणून आया बहिणीला आपल्या आया बहिणीसारखी विजत देणारा असा माणूस. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे रसिक बांधवांनो, आ आ.
महिला मंडळ, आता ह्या गावकऱ्यांनी नुसता फोन जरी केला तरी Komal Patole तुमच्या सेवेसाठी हजर असेल. माझी येडीवाकडी सेवा तुम्ही गोड मानून घेतली त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. राजकारणामध्ये काही उरलेलं नाहीये. आपल्या हक्काचा आणि अधिकाराचा माणूस गेला, आपल्यासाठी भांडणारा माणूस गेला, म्हणून प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी होतं. आणि मला सांगा महिला मंडळ, त्या दिवशी अठ्ठावीस जानेवारीला जेव्हा ही घटना घडली दादा, त्यावेळेला पब्लिक किती होती, माणसं किती होते, महिला किती होत्या. तशी एकी करण्याची गरज आहे महाराष्ट्राला. आता पवार परिवाराला हातावर झेलून धरण्याची गरज आहे. पवार परिवारासाठी आता आपल्याशिवाय कोणी राहिलेलं नाही. म्हणून म्हणायचंय माझ्या माता बहिणीनो, आता खास त्यांना सावरण्याची गरज आहे. पण त्यांनी त्यांचं दुःख मनामध्ये ठेवून या राज्यासाठी सर्व काही अर्पण केलं, ते पवार कुटुंब. म्हणून खास त्यांचं सांत्वन जेव्हा आपण त्यांना उचलून धरू तेव्हा होईल आणि भावपूर्ण श्रद्धांजली दादांना तेव्हा अर्पण होईल खरी म्हणजे. म्हणून म्हणायचं आहे, गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण. गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण. दादा, दादांचा कार्यकर्ता प्रत्येक म्हणत आहे, प्रत्येक दादा तुमची जागा आहे, तुमची जागा आहे आमच्या अंतरी. दादा तुमची जागा आहे आमच्या अंतरी. लाडक्या बहिणींनो, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आमचे कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी.
ओहो. हा गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण. गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण. त्यांची जागा आहे आपल्या अंतरी, त्यांची जागा आहे आपल्या अंतरी. अजित दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आमचे कैवारी.
आहो दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी.
चला. महिला मंडळ, अठ्ठावीस जानेवारी सकाळी काळ आडवाला आणि सर्व महाराष्ट्रावरती दुःखाचं जाळं पसरलं. म्हणून या ठिकाणी माझे मिस्टर करण पाटोळे म्हणतात, हो त्याच नव्हतं झालं, पावणे नऊची वेळ, हो त्याच नव्हतं झालं, पावणे नऊची वेळ, अठ्ठावीस जानेवारी आडवा आला काळ.
अठ्ठावीस जानेवारी आडवा आला काळ, अठ्ठावीस जानेवारी आडवा आला काळ.
कोसळलं विमान त्या माळावरी, कोसळलं विमान त्या माळावरी. बघा, दादांवरती प्रेम करणारे पंचवीस तीस लाख पब्लिक असेल महिला मंडळ. दादांचा एखादा पार्ट गेला असता तरी हसत हसत सर्वांनी दिला असता, है की नाही? म्हणून कोसळलं विमान त्या माळावरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आमचे कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी.
आहा,
आहो दादा होते आमचे कैवारी. आहो दादा होते आमचे कैवारी.
महिला मंडळ, डोळ्यांनी पाहून सुद्धा विश्वास बसत नव्हता असा तो प्रसंग होता. कोणावर सुद्धा, दुश्मनावर सुद्धा अशी वेळ नसावी माझ्या माता बहिणीनो. ती दादांवरती आली. धडाडीचा कार्यकर्ता, देव माणूस मुंबईवरून आपल्या या मायभूमीकडे परत येत होता. आपल्या जनतेची कामं हाती घेतून सर्व डॉक्युमेंट घेऊन आपल्या मायदेशी परत येत होता माझ्या माता बहिणीनो. आणि मध्येच काळाने घात केला. म्हणून या ठिकाणी सांगायचे बघा, कवटाळून धरली होती जनतेची कामा, कवटाळून धरली होती जनतेची कामा, साक्ष ती कागद सारी झाले रानोरान.
साक्षात कागद सारी झाले रानोरान. साक्षात कागद सारी झाले रानोरान.
सर्व कागद पडली होती, दादांची बॉडी पडली होती. प्रसंग असा होता, ओळखू येत नव्हतं, पण निशाणी दादांची घड्याळ. राष्ट्रवादी पक्ष जीवापाड प्रेम केलं, त्या पक्षावरती जीवापाड प्रेम केलं, त्यांची निशाणी घड्याळ, दादांची निशाणी घड्याळ शेवटची सुद्धा ठरली. म्हणून ओळख ओळख पटली आम्हा घड्याळावरी, ओळख पटली आम्हा घड्याळावरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आमचे कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी.
आहो दादा होते आमचे कैवारी. आहो दादा होते आमचे कैवारी. आहो दादा
चला. महिला मंडळ, कार्यकर्त्याशी पोटच्या लेकराला वागवणारा असा नेता, कार्यकर्त्यांना पोटच्या लेकराप्रमाणे वागवणारा नेता, धडाडीचा कार्यकर्ता, निर्भीड बोलणारा, कोणाला न भिणारा, आता पुन्हा होणार नाही. बघा, आता ज्या ज्या क्लिप व्हायरल होत आहेत रसिक बांधव, की दादा पुन्हा येणार आहे, दादा पुन्हा येणार आहे. परमेश्वर करो तर दादा खरंच यायला पाहिजे, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. म्हणून या ठिकाणी सांगायचंय का, धडाडीचा नेता नाही उरला माग, धडाडीचा नेता आम्हा नाही उरला माग, बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ,
बारामती शहराचा तो गेला ढाण्या वाघ.
आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी,
अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी, अहो दादा होते आमचे कैवारी.
चला. महिला मंडळ, मी अजित दादा समोर बघितले, मी माझं भाग्य थोर आहे. परळीमध्ये ज्या वेळेला दादा कार्यक्रमाला आले, तेव्हा माझ्यासारख्या गरीब कलावंताचा कार्यक्रम ठेवला होता आणि दादांनी माझा कार्यक्रम जवळून बघितलेला. म्हणून या गाण्याच्या रूपाने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. भावपूर्ण श्रद्धांजली म्हणताना महिला मंडळ जीभ जड जाते हो. ज्या वेळेला ही बातमी कळली सकाळी ठीक पावणे नऊ वाजता, त्यावेळेला माझा परिवार धडा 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 रडत होता. म्हणून शेवटच्या वळीमध्ये माझे मिस्टर करण पाटोळे लिहितात, नैनामध्ये अश्रू माझ्या करंच लिखाण हे, करंच लिखाण, नैनामध्ये अश्रू माझ्या करंच लिखाण, नैनामध्ये अश्रू माझ्या करंच लिखाण, श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान,
श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान, श्रद्धांजली वाहते कोमल गाण्याच्या रूपान.
जिथे असतील दादा तिथे सुखरूप राहो म्हणून परमेश्वराचरणी हीच प्रार्थना करते की दादांना शांती लाभो. म्हणून आत्म्यास शांती लाभावी खरी, आत्म्यास शांती लाभावी खरी, आत्म्यास शांती लाभावी खरी. महिला मंडळ सर्वजण उठून उभे राहा. आपण या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. गाणं शेवट आहे, सर्व बसलेली उठून उभे राहावा ही विनंती. म्हणून आत्म्यास शांती लाभावी खरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी,
आहो दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी, आहो दादा होते आपले कैवारी.
आ गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण, गेलं राजाचं भूषण, पोरख झालं राजकारण, त्यांची जागा आहे आपल्या अंतरी, त्यांची जागा आहे आपल्या अंतरी, आजी दादा होते आपले कैवारी, आजी दादा होते आपले कैवारी.
आहो दादा होते आपले कैवारी.
आहो दादा होते आपले कैवारी. आपले कैवारी.
मनपूर्वक आभार महिला मंडळ.